नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त bailgada Premi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बैलगाडी क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन असतो. तर मित्रांनो, आता अवघ्या दोन दिवसानंतर रंगणार तो म्हणजे हिंदकेसरीचा महासंग्राम. संग्राम तो म्हणजे श्री दत्त जयंतीनिमित्त मानाचे जुने पारंपरिक वडकीचे हिंदकेसरी मैदान. तर मित्रांनो, या हिंदकेसरी मैदानात आपल्याला बरेच नामांकित नंदी पडताना पाहायला मिळेल व बऱ्याच प्रेक्षणीय लढती पाहायला मिळेल. गटाला असो, सेमीला असो किंवा फायनलला असो, बऱ्याच लढती आपल्याला या मैदानात पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या मैदानात पैरायचं नक्की काय? तर मित्रांनो, या मैदानात बऱ्याच नामांकित नंद्यांची पैरे हे झालेले आहे मित्रांनो, कारण बैलगाडा क्षेत्र हा खेळ अखेर पैऱ्यावरच अवलंबून आहे मित्रांनो. तर न पैरा जर चांगला असेल तर नक्कीच गाडी गुलाला असते मित्रांनो. तर मित्रांनो, आता बऱ्याच जणांना एकच आतुरता आहे की आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोण असेल. मित्रांनो, नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा माझ्या मते शेवाडे आबांच्या पाखरेच होऊ शकतो मित्रांनो, कारण शेवाडे आबांसाठी वडकीचे हिंदकेसरी मैदान हे लकी आहे मित्रांनो. कारण लागोपाठ बावऱ्यांनी तिथे प्रथम क्रमांक केला मित्रांनो आणि दोनदा हिंदकेसरीचा मान पटकला मित्रांनो. त्यामुळे याही वर्षी हिंदकेसरीची हॅट्रिक करण्यासाठी त्यांनी पाखऱ्या आणि बकासूर ही जोडी पडायला हवी यासाठी खूप प्रयत्न केला असेल मित्रांनो. कारण बावऱ्या हा थोडा आजारी असल्यामुळे आणि आत्ताच आजारातून उठल्यामुळे बावऱ्या तर बकासूर पडणार नाही ही शंभर टक्के फिक्स आहे मित्रांनो. तर उरला तो म्हणजे शिवाडाबांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि बकासूर ही गाडी आपल्याला शंभर एक टक्के या वडकीच्या हिंदकेसरी मैदानात पडताना दिसणार मित्रांनो. पाखऱ्या जर बकासूरसोबत पाखऱ्या न दिसला तर दुसरा नंदी आहे तो म्हणजे घोटचा छोटा सर्जा. घोटचा छोटा सर्जा बकासूर ही जोडी आपल्याला पडताना दिसेल मित्रांनो. जर पाखऱ्या आणि बकासूर ही जोडी जर पडाली तर नक्की मग घोटच्या छोट्या सर्जाचा पैरा कोण असेल? तर मित्रांनो, घोटच्या छोट्या सर्जाचा पैरा असणार तो म्हणजे माझ्या मते भुंगा. भुंगा आणि घोटचा छोटा सर्जा ही आपल्याला गाडी नक्कीच वडकीच्या हिंदकेसरी मैदानात पडताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटते, बकासूरसोबत नेमका कोणता नंदी पडेल व कोणत्या नंदीसोबत त्याची गाडी चांगली पडेल? तुम्हाला यावर काय वाटते, तुमचे मत मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.